नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
मोटारसायकल चोरास क्राईम ब्रँच युनिट क्रमांक 2च्या पथकानं ताब्यात घेतलाय. पोलीस आयुक्त sandeep karnik, police उपायुक्त गुन्हे शाखेचे प्रशांत बच्छाव आणि सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखेचे संदीप मिटके यांनी मोटारसायकल चोरी करणाऱ्या व्यक्तींचा शोध घेऊन कारवाई करण्याबाबत सूचना दिलेल्या आहेत. गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2चे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र घुमरे यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार रवींद्र ढाकलू भोये याच्याकडून चोरीची होंडा कंपनीची ड्रीम युवा मोटारसायकल पाथर्डी फाटा येथून ताब्यात घेतली आहे. याबाबत वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमणवार यांनी सूचना आणि मार्गदर्शन देऊन खात्री करून रवींद्र ढकलू भोये वय वर्ष 23, राहणार लक्ष्मीनगर, नवनाथ किराणाजवळ अंबड, तसेच मूळ राहणार मुक्काम पोस्ट महापाडा, पोस्ट टेंभी, तालुका साक्री, जिल्हा धुळे याच्याकडून चोरीची होंडा कंपनीची ड्रीम युवा मोटारसायकल पाथर्डी फाटा येथून RK लॉन्सच्या जवळ असलेल्या गॅरेजजवळून ताब्यात घेतली आहे. ही मोटारसायकल सूरज सुभाष पवार वय वर्ष 19, राहणार एकलव्य रोड गल्ली, धामोरी, तालुका कोपरगाव, जिल्हा अहमदनगर यांनी चोरी केली असल्याबाबतची माहिती कोपरगाव पोलीस ठाणे यामध्ये दाखल असल्याची माहिती मिळून आली आहे. त्यानुसार आरोपी आणि मुद्देमाल कोपरगाव ग्रामीण पोलिसांच्या ताब्यात देण्याची कार्यवाही करून मोटारसायकल चोरीचा गुन्हा उघडकीस आणलाय. ही कामगिरी गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमणवार यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र घुमरे, पोलीस हवालदार सुनील आहेर, पोलीस हवालदार प्रकाश बोडके, पोलीस हवालदार नंदकुमार नांदुर्डीकर, पोलीस हवालदार चंद्रकांत गवळी, पोलीस हवालदार वाल्मिक चव्हाण, पोलीस हवालदार अतुल पाटील यांनी केली आहे.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.